नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. आज आहे 27 फेब्रुवारी 2025, वार आहे गुरुवार. तर आज आलेली आहे माघ अमावस्या. तर अमावस्या ही प्रत्येक महिन्याला येत असते, पण प्रत्येक महिन्याच्या अमावस्येचं वेगवेगळं महत्त्व असं असतं. तर माघ महिना हा धार्मिक दृष्ट्या खूप महत्त्वाचा मानला जातो आणि या महिन्यामध्ये येणारी अमावस्या ही खूप महत्त्वाची मानली जाते आणि याच दिवशी माघ महिना समाप्ती देखील होत असते. तर या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा केली जाते. तसेच या दिवशी दान करण्याला देखील खूप महत्त्व आहे. तर या दिवशी आपले पूर्वज हे पृथ्वीवर येतात असे म्हटले जाते आणि त्यामुळेच त्यांच्यासाठी आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळण्यासाठी या दिवशी त्यांची सेवा आपल्याला करायची असते आणि काही दान देखील आपल्याला करायचे असते. अमावस्या हा दिवस नकारात्मकता आणि वाईट शक्ती, वाईट दोष दूर करण्यासाठी अतिशय प्रभावी मानला जातो आणि त्यामुळेच या दिवशी काही प्रभावी उपाय देखील केले जाते. तर आज संध्याकाळी प्रत्येक आईने आपल्याला आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये येणारे जे काही अडथळे, संकट असतील तर ते दूर करण्यासाठी आज संध्याकाळी आपल्या मुलांवरनं या एका वस्तूचा उतारा करायचा आहे. तर यामुळे मुलांचे सर्व दोष, विघ्न, संकट दूर होऊन त्यांची प्रगती होईल, अभ्यासामध्ये आणि सर्वच क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर तो कसा उपाय करायचा आहे तर हेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर बघा, आपण प्रत्येक शुभ दिवशी असे काही साधे सोपे उपाय हे करत असतो आणि हे उपाय आपण जर अशा काही शुभ तिथींना केले तर त्याचे फळ देखील आपल्याला नक्कीच मिळत असते. तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे, दिवे लागणीला हा उपाय करायचा आहे. तर रात्री 12पर्यंत तुम्ही हा उपाय केव्हाही करू शकता, कारण अमावस्या ही आज दिवसभर आणि रात्रभर असणार आहे. तर त्यामुळे तुम्ही रात्री 12पर्यंत केव्हाही हा उपाय करू शकता. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. तर लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता. तर बघा, प्रत्येक आई वडिलांना वाटत असते की आपले मुले ही पुढे जावे, त्यांची प्रगती व्हावी, त्यांना यश मिळावं आणि त्यासाठी ते प्रयत्न देखील करत असतात. तर आपल्या मुलांवर कोणतेही संकट, अडचणी येऊ नये आणि त्यासोबतच त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी, अभ्यासामध्ये त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर मुलं हट्टीपणा करतात, चिडचिड करतात, तर अशा वेळी त्यांना नजर किंवा दोष लागलेली असते. नजर ही घरच्या बाहेरच्यांचीच नाही तर घरच्यांची देखील लागू शकते. तर बघा, शिक्षण घेणारा मुलगा खूप हुशार असतो, पण अचानकच तो अभ्यासामध्ये त्याचं लक्ष लागत नाही आणि त्यामुळे त्याला यश मिळत नाही. त्यासाठीच अमावस्या हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे आणि या दिवशी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर या उपायामुळे नक्कीच आपल्या मुलांची प्रगती होईल. त्यासोबतच शिकलेली मुलं आहे पण नोकरी मिळत नाही, त्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आणि बऱ्याच वेळा ग्रहदोषामुळे देखील या गोष्टी घडत असतात आणि त्यामुळे तुम्ही हा उपाय करू शकता. तर सर्व संकट, अडचणी या दूर होतील. तर संध्याकाळी हातपाय धुवून आपल्या देवघरामध्ये प्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यासोबतच आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उपायासाठी आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला लाल वाळलेल्या 5 मिरच्या देठासहित घ्यायच्या आहे. त्यानंतर खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ नसेल तर तुम्ही बारीक मीठ घेऊ शकता. त्यासोबतच थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर काळी मोहरी घेतली तरीही चालेल. त्यानंतर 5 अखंड फुलासहित लवंगा घ्यायच्या आहेत, ज्या कुठेही तुटलेल्या किंवा खराब झालेल्या नसाव्या. त्यानंतर 5 कापूरवड्या घ्यायच्या आहे. भीमसेनी कापूरवड्या असतील तर अतिउत्तम, नसतील तर तुम्ही ज्या असतील त्या घेऊ शकता. त्यानंतर 5 हिरवी वेलची घ्यायची आहे. त्यासोबतच 2 तेजपत्र देखील घ्यायचे आहे. तर या सर्व वस्तू आपल्याला त्या प्लेटमध्ये घ्यायच्या आहे आणि या वस्तू तांत्रिक उपायाकरिता वापरल्या जातात, कारण या वस्तूमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याची शक्ती असते आणि त्यामुळे त्यासाठीच नजरबाधा किंवा नजरदोष दूर करण्यासाठी या वस्तू वापरल्या जातात आणि त्यासाठीच आपल्याला या वस्तू घ्यायच्या आहे. त्यानंतर मुलांना दक्षिण दिशा सोडून इतर कोणत्याही दिशेला तोंड करून त्यांना आसनावर बसवायचं आहे आणि प्लेट आपल्या हातामध्ये घेऊन मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत असं 7 वेळा आपल्याला उतरवून घ्यायचं आहे आणि उतरवत असताना मनामध्ये आपल्या सकारात्मक विचार ठेवायचा आहे. मुलांची नजर निघून गेलेली आहे, नजर लागलेली निघून गेलेली आहे अशी सकारात्मक भावना ठेवायची आहे आणि त्यासोबतच श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप देखील करायचा आहे आणि उतारा करायचा आहे. त्यानंतर या वस्तू आपल्याला उतारा झाल्यानंतर या वस्तू आपल्याला बाहेर घेऊन जायच्या आहे आणि त्या प्रज्वलित करायच्या आहे. तर यामुळे कितीही नजरबाधा किंवा दोष असेल किंवा कुंडलीमध्ये दोष असेल तर ते दूर जातात. उपाय करत असताना 2 मुलं असतील तर प्रत्येकासाठी वेगवेगळ्या वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत. तर असा हा अगदी साधा सोपा उपाय आहे. तर अवश्य आज संध्याकाळी आपल्या मुलांसाठी प्रत्येक आईने हा उपाय करा आणि अनुभव घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.